मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग 25वा. प्रत्येक कर्मात दोष कसा असेल याचा नक्की अर्थ काय?
आपण आपल्या त्रिगुणांबरोबर वावरत असतो. प्रत्येकामध्ये ते कमी अधिक प्रमाणात असतात. कर्म करताना हे गुण त्यात उतरत असतात, त्यामुळे त्या कर्मात दोष असतो. आपल्या गुणांचा कर्मावरती कमीत कमी प्रभाव पडावा म्हणून त्यापासून मिळणाऱ्या फळाची अपेक्षा धरू नये आणि ते परमेश्वराला अर्पण करण्याच्या भावनेनं करावं, म्हणजे तो SatvikTyag होईल. समाजासाठी आणि देशासाठी जे लोक आपलं संपूर्ण आयुष्य देतात त्याला म्हणतात SatvikTyag. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच्या काळात कित्येकांनी आपलं घरदार सोडून देशासाठी प्राण अर्पण केले, देशसेवेसाठी बहुमूल्य योगदान दिलं. हे सर्वात उच्च प्रतीचं सात्विक त्यागाचं उदाहरण आहे. आई वडील मुलांना चांगलं शिक्षण देऊन वाढवतात, मग ती मुलं फक्त त्यांच्या कुटुंबापुरतं न जगता समाजकल्याणाच्या हेतूने कार्य करतात. विनायक दामोदर सावरकरांनी स्वतःच्या परिवाराची पर्वा न करता देशासाठी सर्व गोष्टींचा त्याग केला, आयुष्य पणाला लावलं. त्याग ही कल्पना आपल्याला त्यांचं चरित्र वाचल्यावर समजून येईल. याचा आपण अभ्यास करूया आणि आपल्या जीवनात देखील त्याचा समावेश करण्याचा प्रयत्न करूया. छोट्या त्यागापासून सुरुवात करावी. आपण आपल्या जवळील व्यक्ती वारल्यावर आपल्याला आवडणाऱ्या एखाद्या खाद्यपदार्थाचा वर्षभर त्याग करतो. आवडत्या वस्तूंचा त्याग केल्याने आपलं मनोबल उंचावतं आणि कर्म करताना यापासून आपल्याला काय मिळणार ह्यापेक्षा आपण अजून चांगलं कसं देऊ शकतो ह्यावर भर दिला जातो. कर्मफळाची कोणतीच अपेक्षा न करणं म्हणजे SatvikTyag होय. रजोगुणी माणूस कष्ट करायला टाळाटाळ करतो. विद्यार्थी अवस्थेत बरेच परिश्रम घेऊन पदवी मिळवावी लागते. त्यासाठी TV, mobile ह्या सगळ्याचा त्याग करावा लागतो. सकाळी लवकर उठून अभ्यास करावा लागतो. पण काही विद्यार्थी हे करायला कंटाळा करतात, मग त्यांचं शिक्षण अपूर्ण राहतं. काही मुलांच्या आईवडिलांकडे फी भरायला सुद्धा पैसे नसतात, मग ते विद्यार्थी दिवसा काम करून रात्रीच्या शाळेत जाऊन शिक्षण पूर्ण करतात. कष्ट करायची तयारी विद्यार्थी अवस्थेतच अंगीकारायला पाहिजे, नाहीतर पुढे व्यवसाय किंवा नोकरी करताना बऱ्याच अडचणी येऊ शकतात. बऱ्याच देशात मुलं 16व्या वर्षापासून कामाला सुरुवात करतात आणि त्याबरोबर स्वतःचं शिक्षण पूर्ण करतात.
अर्न अँड लर्न ही संकल्पना आपल्याही देशाच्या मुलांनी जोपासावी. भारतीय जनता आपापला विभाग सुधरवण्याचे महत्त्वाचे काम राजकीय नेत्यांकडे देते. ज्या नेत्यांकडे सात्विक ज्ञान असतं त्यांच्याकडे एकत्वाची भावना असल्यामुळे तेच समान न्याय देऊ शकतात. राजस ज्ञान असलेले नेते समाजात भेद निर्माण करून त्याचा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करतात. जात, धर्म, स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत असा भेदभाव असतो. हे अज्ञान आहे. त्यांची भाषणंही समाजाला भडकवणारी असून शेजाऱ्या शेजाऱ्यांमध्ये फूट पाडणारी असतात. त्यामुळे कदाचित त्यांची वोट बँक भरेल, पण मोठ्या कालावधीत ते खूप नुकसान करणारं ठरतं. समान कायद्याअंतर्गत कामं केल्यामुळे त्याचा सगळ्या जनतेला फायदा होतो आणि पर्यायाने पुढल्या वेळी तोच नेता पुन्हा निवडून येतो. समजा रस्ते सुधारण्याचं काम नेत्याने जवळच्या कंत्राटदाराला दिलं आणि त्याच्याकडून चुका झाल्या तर नुकसान जनतेचं होईल आणि त्याला ह्या चुका दर्शवून दिल्या तर नात्यामध्ये दुरावा येईल. पर्यायाने त्या नेत्यावर दोन्ही बाजूने दडपण येईल आणि तो जनतेचा विश्वास गमावून बसेल. नेत्यांनी कर्म करून त्याचा त्याग केल्यावर त्याचं अनुकरण जनता करेल आणि मग समाज सुधरेल. आपलं काम मग ते कोणतंही असो, ते मन लावून करणं हाच त्यागाचा मंत्र आहे आणि हीच ईश्वराची पूजा आहे. कामामध्ये झालेल्या चुकांची नोंद करून ठेवावी आणि आठवड्याअखेर त्याची उजळणी करावी. म्हणजे आपण हळूहळू त्यात तज्ज्ञ होतो. मग कालांतराने लोक आपल्याकडे स्वतःहून येतात, कारण ज्यांच्याकडे आपण अगोदर काम केलेलं असतं तेच आपली जाहिरात करतात. आपल्यामध्ये सुधारणा होत आहे हे आपल्याला जाणवतं आणि उत्कृष्ट काम केल्याचं समाधान आपल्याला मिळतं. सध्या बऱ्याचशा सरकारी कामांमध्ये उशीर लागतो आणि ते उत्तम होत नसल्याचं आपल्याला दिसतं. म्हणून सर्व क्षेत्रात खाजगीकरण होताना दिसतं. गीतेचा संदेश असा आहे की निरासक्त, अहंकार नसलेला, उत्साही आणि प्रामाणिक कार्यकर्ता व्हावं. ज्या देशात सरकारी काम उत्तम होतं त्यात हलगर्जीपणा होत नाही, लाचलुचपत घेतली जात नाही, तो देश नेहमी प्रगती करतो. आपण देशसेवा करत आहोत, देशाच्या क्रांतीमध्ये आपला वाटा असणार आहे हे लक्षात घेऊन काम करावं. आपल्या व्यक्तिगत गरजा आणि सुखदुःख यापेक्षा देश मोठा आहे, म्हणून त्याचा विचार अगोदर केला गेला पाहिजे. त्यासाठी आपल्या गरजांचा त्याग करावा लागला तरीही चालेल. म्हणजे आपलं काम प्रथम श्रेणीतलं होईल आणि दुसरे सहकारी आपलं अनुकरण करतील.
त्याची नोंद होईल आणि ते सर्वोत्कृष्ट कामामध्ये गणलं जाईल. हेच आपल्या कर्माचं फळ आहे असं गीता सांगते. आपण म्हणतो ना, गाणं गावं तर लता दिदींसारखं. सर्व क्षेत्रात कोणीतरी परिपूर्णतावादी असतो अथवा असते. त्याचं अनुकरण बाकीचे लोक करतात. आपलं काम चोख करून त्याचा त्याग करावा, म्हणजे मनात ते काम केल्याचा अहंकार राहत नाही.
आम्हाला त्याग याचा अर्थ समजला, पण मनात दुष्ट विचार येत असतील तर त्यावर मात कशी करावी? म्हणजे बघा ना, परवा मी रिक्षाने घरी आलो. रिक्षाचे बिल 37 रुपये झाले. मी त्याला 40 रुपये दिले. तो म्हणाला, छुट्टा नहीं है. मी म्हटलं, मैं आपको 2 रुपये देता हूँ, आप मुझे 5 रुपये दो. वो भी नहीं है. मग माझे टाळके सणकले. मी रागावर नियंत्रण ठेवले आणि म्हणालो, एक मिनिट रुको, मैं दुकान में से छुट्टा लेके आता हूँ. तो म्हणाला, क्या साहब, 3 रुपये के लिए इतना मगजमारी कर रहे हो, जाने दो ना. मी म्हटलं, नाही, रुको, मैं आता हूँ. मी रिक्षामधून उतरलो आणि तो रिक्षावाला भुरकन वळवून निघून गेला. माझ्या मनात विचार आला, त्याचा ॲक्सिडेंट होऊ दे किंवा त्याची रिक्षा पंक्चर होऊ दे. बराच वेळ हा विचार माझ्या मनातून जातच नव्हता. मग ध्यानाला बसलो आणि मनातून हा वाईट विचार गेला. मागच्या शुक्रवारी मी भाजी घ्यायला गेलो. मेथीची भाजी विचारली तर ती बाई म्हणाली 80 रुपये. मी दचकलो आणि म्हणालो, बापरे! असे म्हणून भाजी खाली ठेवून दिली. माझ्यासमोर ती बाई भाजी घेणाऱ्या दुसऱ्या बाईला म्हणाली, सगळ्यांना सगळे भाव माहीत असतात, उगाचच शॉक लागल्यागत करतात. मी तिला प्रतिउत्तर दिलं नाही, पण मनात म्हणालो, आज हिचा धंदाच होऊ नये, एकही मेथीची जोडी विकली जाऊ नये. घरी येईपर्यंत मनात हा विचार घोळतच होता. आईला सगळे सांगितले. आई म्हणाली, तो विचार मनातनं काढून टाक, सोडून दे. मग तो प्रसंग माझ्या मनातून गेला. असे विचार मनात येऊच नये असा काही मार्ग आहे का गीतेमध्ये?
असे तामसी विचार मनात येतात ते वृत्तीमुळे. प्रत्येकामध्ये सत्व, रज आणि तामस गुण कमी अधिक प्रमाणात असतात. आपल्यातील तामस गुण कमी कसे होतील याचा विचार करावा. आपण एक प्रात्यक्षिक करूया. तुमच्याकडे 3 वेगवेगळ्या रंगाचे धागे आहेत.
हो, आत्ता आणतो. मी थोड्या वेळाने लोकरीचे बंडल घेऊन आलो. दुसरे मिळतच नव्हते. मेघाला विचारले, हे चालतील?
हां, आता त्यामधील सफेद, लाल आणि पिवळा धागा जोडा आणि तिन्ही मिळून या खोलीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत न्या. मग दोन्ही टोकांना तो धागा कापा.
मी साहिलच्या मदतीने हे केले. मी एका बाजूला एक टोक पकडून उभा होतो आणि साहिल दुसऱ्या बाजूला.
छान. आपण हे धागे मोजून घेतलेले नाहीत. आता समजा सफेद धागा म्हणजे सत्वगुण, पिवळा म्हणजे रजगुण आणि लाल म्हणजे तम. जर या संपूर्ण धाग्यांची रुंदी न बदलणारी असेल आणि आपल्याला ह्या लाल धाग्याची रुंदी कमी करायची असेल तर काय करायचं?
आपल्याला सफेद किंवा पिवळ्या धाग्याची रुंदी वाढवावी लागेल.
बरोबर. म्हणजे आपल्यातले तमगुण जर कमी करायचे असतील तर सत्वगुणांची रुंदी वाढवावी लागेल. तुम्हाला हे तिन्ही गुण आणि त्यामधील फरक माहीत आहे. ध्यानधारणा आणि स्वतःचं परीक्षण करून बदल घडवून आणणं गरजेचं आहे. सुरुवात लहान वचनापासून करावी. स्वतःशी निश्चय करावा की आठवडाभर मी कोणावरही रागावणार नाही, कोणाच्याही बाबतीत आणि स्वतःच्या बाबतीतही वाईट विचार करणार नाही आणि ह्याची वहीमध्ये नोंद करून ठेवावी. पहिलं वचन पूर्ण झालं की हे महिन्याभरासाठी करावं. असं करत करत स्वतःमध्ये सुधारणा होते आणि त्याचे परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. आपल्या आजूबाजूचं वातावरण प्रसन्न होतं. लहान सहान गोष्टींमध्ये आपण आनंद शोधतो. तुम्हाला माहीत आहे, मला आकाश बघायला खूप आवडतं. मी तासन तास आकाशाकडे बघत असते. कधी निरभ्र, कधी ढगाळ, कधी रंगीबेरंगी, कधी निळशार तर कधी लालबुंद. प्रत्येक वेळेस त्याचं रूप निराळं असतं. मला ते पाहून समाधान वाटतं. कधी खिन्न झाले की मी आकाशाकडे बघत राहते, मग मला बरं वाटतं आणि मी पूर्वपदावर येते. हा मार्ग माझा मीच शोधला आहे. तुम्ही देखील स्वतःबद्दल सखोल विचार एकांतात करा, चिंतन करा. आपण जितकं स्वतःशी बोलतो ना तितकं आपल्याला स्वतःमधील अवगुण कळतात आणि मग ते सुधारण्याची पावलं उचलली जातात. एक वाईट विचार आपण आणि आपलं ध्येय ह्यामध्ये भिंत उभी करतो. असं वाढत गेलं की अज्ञानात चाचपडत बसतो आपण आणि मार्ग सापडत नाही. पण गीतेमध्ये मार्ग दर्शवला आहे. चालायचं आपल्याला आहे हे लक्षात घ्या.
समजा आपण सफेद धागा म्हणजेच सत्वगुण वाढवत गेलो आणि दोन टोकापर्यंत सफेद धागाच असेल तर मग पुढे काय करायचं?
मग त्या सत्वगुणांचा त्याग करायचा, म्हणजे आपल्यात हवा भरली जात नाही. त्याग केल्यावर त्या सत्वगुणी धाग्याचं आवरण निघून जातं. मग आपल्यातल्या जीवाचं आणि परमात्म्याचं मिलन होतं आणि आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो.
तुमचे स्पष्टीकरण थेट डोक्यामध्ये फिट बसले. आम्ही स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू.
माझेही प्रयत्न चालू आहेत.
मला नाही वाटत तुम्हाला याची गरज आहे.
मला अजून आत्मसाक्षात्कार झालेला नाही, म्हणजे माझ्यामध्येही काहीतरी उणीव आहे. त्याचा शोध घेऊन मी सुधारणा करते आहे.
अच्छा.
सावरकरांना ब्रिटिशांनी काळ्या पाण्याची सजा देऊनही ते ब्रिटिशांना म्हणाले, जर तुमच्यावरही कोणी राज्य केलं तर मी त्यांच्या विरोधात सुद्धा लढेन. नेल्सन मंडेला जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा त्यांच्या तोंडात माणसाची विष्ठा जबरदस्तीने कोंबली होती. जेलच्या बाहेर आल्यावर त्यांनी असे घृणास्पद कृत्य करणाऱ्या लोकांना सुद्धा माफ केलं. आपण छोट्या गोष्टींमुळे मनोबल गमावतो. अशा वीरांचं आपण अनुसरण करायला पाहिजे.
हो, नक्की. माझ्या मनात आलेल्या तामस विचारांना मी थारा देणार नाही. त्याकडे दुर्लक्ष करेन.
तुमच्या मनातल्या भावना तुम्ही स्वच्छंदपणे मांडल्या याबद्दल तुमचं कौतुकच करायला हवं. बऱ्याच वेळेस आपल्या मनात काय चालू आहे हे आपण बोलत नाही आणि बोललो नाही तर मोकळे कसं होणार? आणि मग आपल्या प्रवासातला अडथळा दूर कसा होईल?
मेघाच्या मुखातून कौतुक ऐकणे म्हणजे सरस्वतीने आपल्यासारख्या पामराचे गुणगौरव केल्यासारखे वाटते. मला स्वतःचाच अभिमान वाटल्यासारखे झाले. मी साहिलकडे पाहिले. त्याचे डोळे मला खुणवत होते, आता बस झाले. आणि मी माझ्या पूर्वपदावर आलो. साहिल म्हणाला,
हा आधीचा स्वभावच आहे.
आधी नाही रे, आदित्य.
<laughs> जवळच्या माणसांनी प्रेमाने दिलेलं घ्यावं.
मी गप्प बसलो.